नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील संपूर्ण स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय महत्त्वाचे असे प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, ओडिसा. भारतामध्ये बॉक्साईटचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य ओडिसा राज्य आहे. पुढचा प्रश्न, लिग्नाईट हा एक प्रकारचा दगडी कोळसा असून भारतात त्याचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? लिग्नाईटचे सर्वाधिक साठे कोणत्या राज्यात आढळतात? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, तामिळनाडूमध्ये सर्वाधिक साठे लिग्नाईटचे आढळतात. पुढचा प्रश्न, देशाच्या खनिज उत्पादनात सर्वाधिक वाटा असलेले राज्य कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, ओडिसा. देशाच्या खनिज उत्पादनात सर्वाधिक वाटा असलेले राज्य ओडिसा आहे. पुढचा प्रश्न, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते आहे? खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, झारखंड. झारखंड हे राज्य भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर आहे. पुढचा प्रश्न, लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार डॅश डॅश हा आहे. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार कोणता आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, रॉट आयर्न. लोखंडाचा सर्वात शुद्ध प्रकार रॉट आयर्न हा आहे. पुढचा प्रश्न, बेसॉल्ट या अग्निजन्य खडकापासून निर्माण झालेल्या महाराष्ट्राच्या पठारी प्रदेशातील डॅश डॅश या काळ्या कसदार जमिनीतून कापसाचे व ऊसाचे चांगले पीक मिळते. बेसॉल्ट खडकापासून कोणत्या प्रकारची मृदा तयार होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, रेगूर प्रकारची मृदा, रेगूर मृदा. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक लांबीचा अटल बिहारी वाजपेयी सागरी सेतू खालीलपैकी कोणत्या ठिकाणांना जोडतो?
तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 4, शिवडी व न्हावाशेवा. शिवडी व न्हावाशेवा या ठिकाणांना जोडणारा अटल बिहारी वाजपेयी हा सागरी सेतू आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही, म्हणजे चुकीची जोडी ओळखायची आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, मांड्रो बेट लक्षद्वीप ही चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न, अलेक्झांडर सोबत शौर्याने लढणारे पोरस याचे राज्य कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, चिनाब व झेलम. चिनाब व झेलम या दोन नद्यांच्या मध्ये पोरस याचे राज्य होते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आले आहे? बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1, रुरकेला. रुरकेला या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम आहे. पुढचा प्रश्न, जमनापारी ही जात कोणत्या प्राण्याची आहे? जमनापारी ही जात कोणत्या प्राण्याची आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, शेळी. शेळीची जात आहे जमनापारी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते एक विमान भारतात तयार करण्यात येते? भारतात तयार करण्यात येत असलेले विमान खालीलपैकी कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, तेजस. तेजस हे विमान भारतात तयार केले जाते. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? खालीलपैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 2, मोपला जम्मू काश्मीर. मोपला जम्मू काश्मीर ही चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न, मोइडम्स हे युनेस्कोने जाहीर केलेले जागतिक वारसा स्थळ भारतात कोठे आहे? मोइडम्स हे स्थळ कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक 3, आसाममध्ये. आसाममध्ये हे स्थळ आहे मोइडम्स. पुढचा प्रश्न, भारतात दुधाचा महापूर ही योजना डॅश डॅशमध्ये सुरू झाली.
भारतात दुधाचा महापूर ही योजना कधी सुरुवात झाली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 1970मध्ये. भारतात दुधाचा महापूर ही योजना 1970मध्ये झालेली आहे. त्यानंतरचा प्रश्न, भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय आहे? भारतीय नौदलाचे बोधवाक्य काय आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 3, शन्नो वरुण. शन्नो वरुण हे भारतीय नौदलाचे बोधवाक्य आहे. पुढचा प्रश्न, प्रदूषणामुळे वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढते तेव्हा काय होते? कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यामुळे काय होते? तर याचे उत्तर आहे मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 2, तापमान वाढते. कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढल्यामुळे तापमान वाढते. पुढचा प्रश्न, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स कोणत्या शहरामध्ये आहे? इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स कोणत्या शहरामध्ये आहे? ऑप्शन आहेत मुंबई, बेंगळुरू, पुणे, हैदराबाद. या प्रश्नाचे उत्तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.